नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अतिशय सोपे 10 A चे शब्द. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला शब्द आहे ART, art. Art म्हणजे कला. यानंतरचा शब्द आहे ANT, ant. Ant म्हणजे मुंगी. ALL, all. All म्हणजे सर्व. AIR, air. Air म्हणजे हवा. AGO, ago. Ago म्हणजे पूर्वी. AGE, age. Age म्हणजे वय. AFTER, after. After म्हणजे नंतर. ACT, act. Act म्हणजे कार्य. ABOVE, above. Above means च्यावर.
ADVICE, advice. Advice means सल्ला. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. ए पासून सुरू होणारा एखादा नवीन शब्द तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.